नोएडातील एका इंजिनियरने पंधराव्या मजल्यावरून उडी मारून जीव दिल्याची धक्कादायक घटना घडली. जीव देण्याआधी त्या इंजिनियरने त्याच्या पत्नीची माफी मागितली आणि स्वतःचे पासवर्ड, बँक डिटेल्स तिला सांगितले आणि हे टोकाचं पाऊल उचललं. नोएडा सेक्टर पंच्याहत्तर मधील पंचशील सोसायटीमध्ये ही घटना घडली असून पोलीस त्याचा अधिक तपास करीत आहे. महत्त्वाचं म्हणजे या इंजिनियरने जीव देण्यापूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिली नसल्याचं समोर आलं आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नोएडातील पंचशील सोसायटीमधील एक हजार पाचशे आठ मध्ये राहणाऱ्या छत्तीस वर्षीय पंकजने आत्महत्या केली. तो त्याची पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास त्याने ही आत्महत्या केली. वरून उडी मारल्यानंतर त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड पोहोचला, पण तोपर्यंत पंकजचा मृत्यू झाला होता. पंकज हा नोएडातील सेक्टर एकशे सव्वीस मधील एका कंपनीमध्ये I T engineer म्हणून काम करत होता. पोलिसांनी या घटनेनंतर सोसायटीमधील सीसीटीव्ही तपासले. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी पंकजची पत्नी जालंधरला गेली होती. या घटनेनंतर पोलिसांनी त्याच्या पत्नीला आणि नातेवाईकाला त्याची माहिती दिली. या घटनेआधी मेसेज आणि मेलच्या माध्यमातून पंकजने त्याच्या पत्नीशी संवाद साधल्याचं समोर आलं आहे. त्यावेळी पंकजने त्याचे सर्व पासवर्ड, बँक डिटेल्स आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीची माहिती त्याच्या पत्नीला दिली होती. त्या संवादादरम्यान पंकजने त्याच्या पत्नीची माफीही मागितल्याचं समोर आलं आहे. पंकज हा मूळचा जालंधरमधील असून गेल्या काही दिवसापासून तो निराशेमध्ये असल्याची माहिती त्याच्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी आणि शेजाऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणी आता पोलिसांनी तपास सुरू केला असून पंकजच्या आत्महत्येचे मूळ कारण लवकरच समोर येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.